तो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या एकदा परत एकदा युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज ब्लॉग यायचं कारण म्हणजे आपण आज कुठेतरी आलो फिरायला. आपण हे बघ या मित्रांसोबत आलो.
हाय यस
थांब. तर गाईज गाईज तर आपले युट्यूब चॅनलवरती आपले दो तीन हजार सबस्क्राईब कंप्लीट होणार आहेत, तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि दोन हजार कंप्लीट झाले तर मग आपला भाई राडाच राडाच भाई.
ये
चला तर गाईज आम्ही आलो, झालं झालं. चला तर गाईज आम्ही आलो. बऱ्याच दिवसातून माझे मित्र भेटलेत मला. माय गाय यो राजेश भाई, रेसिपी बघा आमची भाई, डायरेक्ट चिकन
चिकन चिकन बना रहे.
हमारे भी इधर ला जा, ये हमारे भी एक भाई इधर आ जा.
तुम्हाला इथे ये का
आमचा ग्रुप इधर आ जा ना भाई.
आता ना भाई. मित्रांनो
गाइस, तो हमारे ग्रुप में दो लड़के की शादी हुई है, तो वो एक है
यो यो एक आणि दुसरा कुठे गेला? यो यो
वो दो दो
ये लोग ये लोग
और हमारे भी एक भाई शादी करने वाला है.
सिंगल पारे.
ये दीपक भाई बीबी जल्दी बुला, घर पे बुला रही है, बीबी जल्दी घर पे बुला.
चला तर मित्रांनो, जे आज नाही घर जाने वाला.
और हम सब लोग बहुत ही सुन ले रहे.
इसका छह महीने का है.
चला तर गाईज, याच्या लग्नाची आम्हाला पार्टी देतोय म्हणून आम्ही सगळेजण जमलो. बाईच्या लग्नाची पार्टी आहे, दोघांच्या दोघांच्या
आणि यांची पण दोघ जणांचे लग्न झाले तर ते बोलले की आज मी आम्ही तुम्हाला पार्टी देतो, त्याच्यामुळे आम्ही आलोय कर्जत सोनं पार्ट डॅमच्या इकडे.
पार्टी देतात.
फार्म हाऊसवर बुकिंग केलं दोघांनी, मस्त चिकन बिकन आणलाय, मस्त पार्टी करतो भावांनो. धन्यवाद. पुढे जाऊ.
चला तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा, तुम्हाला अजून खूप मजा बघायला मिळणार आहे.
आणि आमचा विनायक भाई
हे दोघं कधी काय भेटलंच नाही बाई.
बात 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 चल रहा है हमारा बात.
का? संसारी माणसं. चला तर मित्रांनो, ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा.
गाइस, हम खाना पका रहे हैं अभी, देखिए भात हो रहा है, सब हो रहा है, देखिए देखिए.
हा बाय. मित्रांनो, कोणाला ऑर्डर द्यायची असली तर आमच्या राजेश भाईला शं- शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा भाई. हे बघ, आमचा मटन अजून काय शिजला नाही भाई. गाईज, ही कोणती पद्धत आहे? चला तर गाईज
काय चिकन बना रहा हूँ मैं इंसान समझे.
गाईज हा बोल.
गाइस, ये मेरा फ्रेंड है, इस, इसने मेरे को बॉम्बे से बुलाया है, खूब को चिकन बना बना के लिए बुलाया है. अभी मैं चिकन बना रहा हूँ.
ए, थांब, ए, बंद रहा बंद रहा. एक तुला
और ये अंबारी मिर्ची पावडर
आपला ये टोप है भाई. चिकन. हेलो गाइस, तो हम बना रहे चिकन.
Chicken leg piece.
ए बोल ना, बोल. ए दोन मिनिटं थांब.
बोला.
ए, हा बोल तू.
गाइस, तो हम बना रहे हैं चिकन, आप सब देख सकते हो उधर चिकन है, इधर मेरे हाथ में चमचा है, इधर हमारे मसाले देख सकते हो आप लोग, और मिक्सर का भांडा और ये अंबारी मिर्ची पावडर, लाल मिर्ची पावडर.
ए श- ए आमचा चिकन होणार ना आजच्या आपला असा केला तर.
ए चल, ए बाहेर चल.
तर गाईज आमचा काहीच होणार नाही, आमचा काहीच नाही होणार, फक्त राजेशच काय करू शकतो आपला भाई.
सब हो जाएगा.
आम्ही किती जण आहेत?
आमचा मेन कुक आहे.
मेन कुक भाई
हाय गाइस, कुठं ऑर्डर असेल तर मला सांगा.
शंभर टक्के, शंभर टक्के.
सब बना के देंगे, सब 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 बना के. चल रहा है, चल रहा है, अभी चल रहा है.
चिकन बघा. चल तर काय ब्लॉग मध्ये कंटिन्यू. तर गाईज बघू शकता रात्रीचे पण फोटोशूट चालू यांची. काय बोलायचं यांची. या पोरांनी त्या बाईचा अख्खा मोबाईल भरून ठेवला रे. अरे किती फोटो काढतो, अरे रात्र दिवस दिवस तू फोटोच काढतोय रे.
नित्याचा उघड.
मेन मेन रायडर बाई. तर फायनल गाईज आमचा मटन शिजून झालाय. प्रथम बाई मेहनत घेतो आमच्यासाठी. आमच्या पोरा तर तिकडे येऊ बघा कसं आहे.
टेस्ट करता का? टेस्ट करता आजा.
आजा खाने के लिए.
कमॉन.
हे वा
पहिले
गरम गरम आहे बाई.
झाले का मला बरोबर?
अरे टाइम झाला मग घेतलाच नाही.
मसा
पवा पहिले टेस्ट करले.
स्वप्नील भाई लाईक कर, कमेंट कर, शेअर कर आणि सबस्क्राईब कर.
ए
गरम करून ठेवा.
हा विवेक आपल्या चॅनलला लाईक कर, कमेंट कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी असा सपोर्ट करा कल्पेश भाऊच्या चॅनलला.
हा ओके, thank you भाऊ. असंच पुढे जाऊ दे आपल्याला, पुढे घेऊन चल.
My mistake, my mistake, this is my mistake.
लग्न झालं पाहिजे याचा भाई.
वो वो देखो आशिक उधर है,
आशिकी टू सनम तेरी कसम, ए, तू मेरे से प्यार करती है क्या नहीं करती है?
प्यार में डूबा है। देखिए गाइस, गाइस देखिए प्यार में आना।
ये सनम तेरी कसम, सनम तेरी कसम टू आने वाली है भाई इस पर. नमस्कार, आता आम्ही जेवायला घेतलंय.
या नको ना पण कमी. ए भात वाढवा इन लोगों को.
गाईज, आमची जेवायला पलटण बसले.
सांग जॅक जेवण वाढतो,
हा, जॅक जेवण वाढते, फॉलो करा बाईला इंस्टाला.
जेवण वाढतो. यांना जेवण बनवता येतं, खाता. अरे
ए, काय बोल बोल, बनवता येतं पण खाता नाही काय? घे भाई, घे स्पेशल भाई.
असं कधी आपल्या शेवाय बनवायची, अच्छा बनवायची.
अच्छे रे, गावात लय
अरे हो हो, त्याच्या ताटात का हात घाले तू?
होय होय बघ. चला गाईज, हा अरे मग हा खाशील तर मजबूत होईल, जास्त टाक या टाटात.
अरे आमच्या कप्या व्हायला लय देतो, कारण पका खाला तर मजबूत होईल ना. खाशील तर होशील बाबा. जाऊ का कपिया?
हा बस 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 बस.
बस का? स्वप्नाला देतो कारण लग्न होणार आहे ना आता.
हा, लग्न होणार बाईचा
हा बाय.
<laughs> शंभर टक्के.
बस तुझ्या कुकरमध्ये ना आहे ना.
दिलू भाई
Your idol बघा.
आहे ना अजून एक.
आहे आहे, घे आहे घे.
कुकर भरलेले आहे.
हे चिकू भातान होतं कुठे
हाय नित्या,
भातान
कप्या काय आहे या? येता का?
मग काय मग रसा येतोय ना भाई, तो काय नीलूबाई येतोय ना आपला. काय बोलतोय कुणाल?
हाय गाईज, मी जेवण वाढणार आहे.
हा,
जेवण्या
जेवणे.
रस्ता वाढतो काय जेवण्या मी रस्ता वाढतो आणि जेवण भात मी वाढतो.
जेवण्या मी
गाईज, तर कमेंट करून सांगा आमची बाई कशी आमची पलटान.
लय मस्त.
आ, यो बाई टचकाच केला बाईला बाई.
ए निखिल भाई बोलतोय आयुष कर.
ऐशकर ऐशकर.
कसं काय आयुष कर?
कुणाला टेटा भेटला तर मला आणून दे.
नाही रे, निखिल परेशान.
मुलवेच व्हायचं मला, मुलवेच व्हायचं नको. त्यांना बोलायचं.
निखिल पहिल्यांदा आलाय.
ए, प्रार्थना बोल ए, विवेक बोल बोल.
ए वदनी कवनी घेता नाम घ्या
बटर क्या चाहिए तेरे को सोटू?
जीवन करी जीवित पार अन्न हे पूर्ण.
ए बाबा लोक दे ना.
ए सोनू तरी काय
तरी नाही खाएगा.
अरे तो वाढले पाहिजे
तर गाईज फायनली आपला जेवायला आले
बाबा
इकडे पाच लाख होते.
बाई. आपल्याला रस्सा येता येता तिकडच राहिला.
अरे वाढल्या. ये वाढ.
तर आता बाई जेवण घेऊ मस्त पैकी.
अरे आम्हाला पण भूक लागले, लवकर वाढ रे.
ए लवकर वाढ रे लवकर.
नको ना देऊ या, दे ना कांदे तर दे.
ठीक आहे बाई, कांजी बाई का?
हे आणले का सांगू का?
अरे मला दे इकडं मग. अरे काय बाई,
ए गाईज, मी रस्ता बनवला होता, एक नंबर झाला, सर्वांना आवडला.
कोण बनवला रे?
हा सगळ्यांना माहिती आहे रस्सा कुणी बनवलाय.
आवडा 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 भारी झाला
कारण आपण खूप स्टायलिश खूप. अरे रस्ता दिला तिच्यात घालाय.
बस बस बस.
यो यो बघ किती घेतलं बाव्यानी बी आहे.
भेंडी आहे.
काय रे एवढा का तो?
रस्सा खातो मी, नाही खाता. ए, इकडं दे.
नको तरी नको.
नाही
ए
हो एक जागी थांबायला.
यो यो रायडर बाकासूर.
ये मीठ दे ना. अजून असं होईल ना.
नवरा बायको.
प्रथम रागादार मारून
आणि आपल्याला चिकन ठेवायला ना.
ए जॅक, मीठ दे ना.
बाई मला
कल्पेश ब्रो, कल्पेश ब्रो काय पाहिजे त्याला बोल.
जास्त रे.
दे, मला काय देशील त्या दे, पण रस्सा कमी दे थोडा.
नाही, जास्त दे.
आपल्या मटन नाही, चिकन आहे, कोंबडीचं आहे.
चालेल ठीक आहे.
मी बनवलाय, मी बनवलाय सगळ्यांना आवडलाय.
तुषार तेवारी. जॅकनी बनवलं.
आपल्या हाताला टेस्ट, कारण आपला हात जगन्नाथ.
आयडी सांग, आयडी सांग रे.
जॅक जॅक
लय मोठा.
चला बाई फायनली आपल्याला मस्त भाव भेटला बारीकस.
आणि आम्हाला खपवला लागला आमच्या बरोबर. कप लागल त्यांच्या ताटातून काढून
बस बस बस.
मीच टाकलं ताईनी.
दोघांना आहे.
चला तर गाईज आता जेवून घेतो, आता भेटू नंतर पुढं.
दोघांनी असं वाढून टाका कुकर बघ ना.
गाईज प्रथम भाऊची एक काम चांगली कामगिरी अशी सगळ्यांना
अरे तुझ्या मला एवढं जाणार.
ए, रे, मला दुसरा दे.
पार्सल. यो बा यो
रेड रेड रेड. पाणी पण पिते, पाणी. पिओ और मजे करो.
कोणाकडून कोणाकडून आहे पार्टी सांग नितीन, सांग कोणाकडून आहे?
काय
राजेश भाई.
पिओ और मजे करो.
आपले हा नितीन भाऊ आणि तो भाऊ सेकंड नंबर तिकडून.
स्पॉन्सर.
आपल्या नितीन बाबूकडून छोटीशी भेट.
यो यो नितीन भाई
छोटेसे भेट आमच्या, खरंच सांगतो.
रिक्षावाला शेठ माणूस, शेठ माणूस.
आता टेस्ट करीत बघू.
चल बाबा.
रिओ पण मी दिले यांना.
आ, या प्रथम भाऊ, अरे जेवून झाल्यानंतर यो.
हे बघा, हे मी दिले यांना.
आ, तू दिलंय.
अरे पुढे तीन चार घे ना.
मस्त मस्त.
ए पुढे आले त्याला.
हे थांब, साड्याची नीचे.
पुण्या भाऊ मला
मध्ये काय असतं?
ते भेटलं का
कोणता वाला भारी आहे?
काय नाही, काय असतं?
यो चेंज करू. फायनली जेवण घेऊन झालं माझं. आणि इकडे तुषार बघा काय करतोय.
काय बोलतो खरंच?
गाईज, तर आमच्या मुलांनी जेवण वगैरे केलंय, पण जेवण घेतलं, पण त्यांना भांडे नाही घासले, तर भांडे घासायला पण माझ्याकडे दिले.
तुषार बोल बा. हा
बघा काय
हा
ए ए, निखिल, निखिल.
बोलणार आता, पण काय करतो, आमच्या मुलांसाठी करायला लागतं.
ये थांब.
ए, ही पण ही पण लूट.
हे जेवण कर.
ही पण घास घास चांगली घास.
हे बघा, एवढी भांडी घासायची दिली.
हा
हे बघा, आता काय करतो, घासायला लागेल. घे घासून घास भांडी.
घास चांगली बायको भेटेल भावा तुला, चांगली बायको भेटेल. ती बोलेल नवरा भांडी घासतो म्हणजे याच्याशीच लग्न करावं.
बायको तर चांगली भेटाय पाहिजे बाबा.
ए
बायकोचं नशीब चांगलं असतं
मी सिंगल आहे,
ए करप्या.
असं नवरा भेटल.
जर कोणती मुलगी सिंगल असेल तर मला इंस्टाला फॉलो करा.
हा
आयडी आहे मिस्टर जॅक तेहतीस.
ए करप्या.
इकडं दाखव.
हा.
बायको जरा पाहिलं भेटत.
<laughs>
कोणती पण भेटू दे, चांगली संस्कारी भेटू दे, अशी भेटू दे की तिने मला भांडी नाही घासायला लावली पाहिजे.
हा, कारण की मुलगा पण संस्कार आहे बाई. हा.
आता आमची पोरं मला जेवण मी बनवून दिलं, सर्व मी केलं तरी पण भांडी मलाच घासायला लावली.
होय, ते पण घास.
आणि मला पत्रावळी घासणारे भेटायला पाहिजे.
आता मी माझं काम केलंय, भांडी वगैरे घासून झालोय. चला यांच्याकडे जाऊ दे आता.
टोप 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 कोण घासाचा?
नाही, तो मी नाही घासू शकत, कारण माझी बायको बोलवली की जेवशील ते ताट धु.
बादली आतमध्ये बाथरूम मध्ये लावड्या, बाथरूमच्या बादली.
अच्छा नाही गावात.
या बाई ना, त्याला दे ना तिकडं.
आणि आम्ही हात धुणारी मंडळी.
काय करायचं?
नितीन भाऊ बोल भावा, बोल ना, बोल ना भावा.
तर आता काहीच झालं फायनली.
ये ये दोन ए विवेक गपचूप काय पेतय रे?
लय जेवलो, लय एक नंबरी बनवला होता मी चिकन, लय जेवलो भावा, चाटून बसून खाल्लं, ताट पण मीच घासला.
हा.
काय बोलणार
कसला काय म्हणलाय दादा?
याला बाथरूम
बाहेर बसतो.
हलका होऊ दे जरा.
ए आतमध्ये जाऊ त्याला कोपऱ्यात.
हे बघ,
चढत नाही ना?
I love you.
I love you.
चढत नाही ना रे?
नाही रे,
आला बुटू
झिरो कॅलरी.
याला मोबाईल कुठे?
धर फोड.
संपून टाकला विवेक बाबा.
एक नाही बुका बुका
चेस.
वाह, तू मेरे से प्यार करती है क्या नहीं?
मोबाईल
हेलो, तू मेरे से प्यार करती है क्या नहीं?
कुणाल मोबाईल आहे कोणतरी पण
तर काय काय म्हणलं का सांग, मला नको बोलू, मला नको बोलू.
ए माझा
अरे घास नाही विवेक, काय लाजतोय आबा?
घासतो भावा हे बघ.
घासला मम्मा आधी.
मला पण भांडी घासता येतात
हा,
पण दाखवत नाही कोणाला.
आणि
आयडी सांग, आयडी सांग.
आमची पोरा, आमची पोरा लय मेहनती आहेत.
जी कोणी माझी होईल लाईफ पार्टनर तिला
हा,
ए फोटो काढ.
काय टेन्शन नाही तेव्हा.
टेन्शन नाही.
फोटो काढ.
हा काढतो.
नो.
विवेक, विवेक सारखा आमचा बाई पोरगाच नाही.
उद्याची तंगडी.
थांब ना दोन मिनिटं.
यो बघ, यो बेवडा बघ, यो बेवडा बेवडा झाला.
बेवड्या, थांब ना. विवेकची भांडी घासतो बाई. जसा तो क्रिकेट खेळतो ना तशी भांडी पण घासतो. हा, तसं बॉलरला धुतो ना तसा भांडी पण धुतो.
बोगरस गावचा ओपनिंग बॅट्समन नाही
बरोबर ना बाई?
त्या वाचल्याने गावचा केतन ए इकडे कर.
बाबा, त्याला त्याला बॅटिंगच येत नाही.
ए मोगरज गावचा वेक बाई, बॅट पण हाय लय भारी, पण भांडी घासतो.
ए बॉलरला धुतो तशी भांडी पण धुतो.
गोलंदाज फलंदाज सगळे ओके मध्ये, पण भांडी घासायला लावले भावांना. आणि आमचा हा गोलंदाज सांगू का किती रन देतो एका वरीत?
विकार एकवीस बावीस तेवीस आणि तू भावातला देऊ पेशी लाखा आखा पेशी.
एकवीस रन देतो. काय बोलणार? खलास करशील.
ए भाव आहे का बघू आखा प्याज नाही.
प्यानार प्यानार तो भावा, भावाचा मान ठेवला बाई.
I love you, I love you, खत्म KIA, I love you.
सनम तेरी कसम.
हमारा कुणाल भाई सनम तेरी कसम तू हो गया है. देखो अंदर अंदर
इंदर इंदर
इंदर इंदर तेरे अंदर घुस गया इंदर.
अंदर देखो.
ये थांबतो. हा बोल. इंदर इंदर.
गाईज गाईज याडा प्रेमामध्ये याडा झाला आमचा एक मित्र.
ये जा छोड़ दिया बस बस तुम्हारे याद में रो रहा हूँ सर.
सर भाई इंदर बन गया सनम तेरी कसम टू. गाईज आमचा मेन माणूस, कामगार माणूस, खरंच खरंच काम करणारा भाई, मनापासून आपला करतो भाई.
एंटरटेनमेंट काम करणारा. ए तू झोपले घे ना युट्यूबर.
हा सुपली सोन्याची घेतो ना भाई. थांब. गाईज, आमची सोय अशी केली ना बाई नितीन आणि रामनी बाई. हे बघ, दूध पण घेऊन आलेत. काय बोलायचा, बेकार काम आहे, डेंजर काम आहे बाई. अशी पार्टी कोणी केली पण नसेल बाई. निखिल बघा दूध तापवतोय, का हसतोय
अरे रील्स तू बनवतो का आज मला वाटते.
ए भाई?
लाईव्ह व्हायरल होणार आहे.
अरे सबस्क्राईब करा भाई, शेअर करा, कमेंट करा.
भाईला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या आयटमला पाठवा, सगळ्यांना पाठवा, नाद करून टाका भेंडी.
आयटमला पाठवायला, आयटमच्या ऐक ना, आयटमच्या बापाला पण सांगा, तुमच्या बापाला पण सांगा, सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करा.
हा, ती काय ती ती काय ती तुम तीन लोगों को शेअर करो और उनसे कहो कि और तीन लोगों को शेअर करो.
काय हा तुम तीन लोगों शेअर करो.
आईच्या गावात मिलियन्स मध्ये व्ह्यू आला पाहिजे.
लाईफ शेअर भाई. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा.
आधी तो प्रिन्सिपल होता ना रे भाई,
गाईज आमच्या या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात, नक्कीच तुम्ही ऐका गोष्टी.
ये लय बेकार होता सगळं माहित थरथर कापायची लय काय का नाही काय माहित.
लय लय वयस्कर होता तो. काय आईच्या गावात.
शाकाला होता डायरेक्ट टकला
स्टोरी लागेल बघ, ते माश्याचा काटा कशात गुंतलेला ते.
फर्स्ट अरे एखादा रे पक्का वेगवेगळे पण आधी बोलायचं मी पन्नास रुपये
हे काय का काय
खरं का?
अख्खा महिन्याचं राशन आणायचो आधी ह्या त्या
नाही ते होय असं घेतला घेतला
तेजस सर होतं तुम्हाला घेतला
पाचवीला होत.
चहा पेलो मी
त्यांनी म्हणजे का काटा गुंतला कशाला त्याच्या, ते बोलतो
अकरावीला बारावीला थांबाय बघ लय मजा आली असती ना.
डायलॉग फेमस
काय रे कुण्या कुणाल अकरावीला बारावीला थांबाय बघ लय मजा आली असती.
काय
तुम्ही पाहिजे होतं रे
अकरावी बारावीला
अरे मी एकटाच होतो बारावीला अकरावीला, मी होतो तो.
काय बोलतो हे होतं विवेक होते.
अरे पण आमच्या आमच्या टीममधला गावातला
मी कोण मी पण मी पण नव्हतो ना.
मिरगेले सरांचा आणि त्या स्पोर्टच्या सरांचा विवेक फेवरेट आहे का?
तू बनवता.
भांडणं केलं डायरेक्ट, मलाच पाहिजे मलाच पाहिजे.
काय
हा लॅबजीवर
आणि शेवटी त्या गुऱ्याला ऍडजस्ट विवेकला ना गुऱ्याला तिकडे टाकलं.
ए लांजर कसा ओ मी तर जातो.
सर म्हणते तो जर पाहिजे असला ना तर याला पण
ए लांजर कसा ओ मी असं करतो.
ए तुला
हे आणि पाटील आलं तर बघा रे, हे तर बघा.
ए थांब कसं प्रार्थना झाली सर आपले काय बोलले
अरे ते जाऊ दे,
थांब ऐकलं तो ना.
थांब हे बघा रे की तिथं माणसं काम करतात, बिल्डिंग बांधतात.
हे तर बघा रे, हे चालतं नाही.
मारायचा कमी का
<laughs>
असा आता झाला आता परत काय सर सर
रोबोट सारखा मारायचा.
ती आठवण आहे नववीची, बाहेर पाठवलं किती घाण पडले बघायला, पटकन चवील लावून घेतली.
सर बोला. हे बघा रे, हे बघा रे, अरे
हे बघा नाही ना, तर बघा रे,
पक्का हसून हसून
तर बघा रे
तर बघा रे.
बघायला लाईव्ह बघितला
हे तरी त्याचा पोऱ्या काय महाराष्ट्र. तर आनंदाची बातमी म्हणजे खमाचा मुलगा तर महाराष्ट्रातून पहिला आला. त्याही स्माइल बे करणार दोन तीन दात आवड आवडून ए नववी लाट गम का उडू उडू मारी.
बाबा चल चल तुला ए चल टाकलं तू ए, गांड्या, तसं नाही ना ए, ए, चल, चल, टाकलं टाकलं तो बोलतो.
ए, ए तर ना पळून गेलेलो. तू शेखरचा भावना रे, काय तुझा शेखर आणि काय तू
करण ना करण ना
आणि तेवढं भाषण देऊ नका तरी दुपारच्या.
तुम्ही सोड ना ते गणप्या चल तुला दाखवतो चल. देऊ का दाखवा देऊ तर नका सर आई शपथ. ते पण नाईक मॅडम दिला असेल ते आलं ना प्रथम तो आ- प्रथम आलाय का प्रथम आलाय का आईच्या गावात अरे
नाही मॅडम लई भिकार.
अरे ते मला हात जोडले, माहिती अभ्यास नाही केला, ऍक्शन करी नाही दादा तू दाखवू नको, नाही दाखव.
तसं ए आणि एक आपले कोणत्या मॅडम त्या रणदिवे मॅडम रणदिवे मॅडम साहेब मी मी गेलो बाई प्रथम तू पोरांच्या वया तरी आणून दे
कधी पण रणदिवे दैवे रणदिवे आणि दैवे
गप गाडी मॅडम
ते राजाची वय अजून माझ्याकडे पडले तुझी वय अजून माझ्याकडे आहे बाबा प्रोजेक्टची.
गाडी मॅडम
ए गबा ए गबस
आजारी ना नाही आजारी
गबस गाडी मॅडम
चांगली बाई
ए पण कुणाल ते सोड ना ते राजाची वय अजून माझ्याकडे पडली असत.
नाही लाल पे
माझं मी त्याची का विशालचे हे दे ना मला लिहायचंय, ते मला
अरे मला लाज नाही करत तो.
कद्या राहिल्या.
लिहायचंय माणूस माहिती होतं लिहित
ए चाबायला ठेवू ना मोबाईल.
तर ना ते प्रोजेक्ट द्यायचं बघ.
ठेव ना, ठेव ना मोबाईल ठेव ना.
काय बात महत्वाच्या बाता झाल्या.
आणि प्रोजेक्ट जमा करायला गेला तुझ्या आयुष्यात प्रोजेक्ट जमा करायला गेला.
इथं तू काहीतरी महत्वाच्या बाता कर. विषय सांगतो, लहानपणीचा बारीकचा किस्सा सांग.
हे त्या जाऊ दे, मेनू शेती वायर निघलेली, हे बायच्या हातात गडा, आता वायर निघले तर गडाला ये आणि त्याला म्हणतात दोघाही पितने विसर एवढा चुत्या झाल्या
बाथरूमचा बटन निघले होते ना.
ए जाऊ दे पुण्या
बटन आहे वायर लाल सकाळी आणि मग त्याला टच माहीत बघा तू त्याला आणि सोडवला आणि दोघांना
अरे तू- अरे त्या सोड ना काय झालं अरे कोणाचं काय झालं हे तुम्ही जात तिथे पहिला नाव आमच्याच ग्रुपचा काय झालं ते
पुण्या खुर्ची मोडलेली कसली.
कोंबडी मारायला तर काय झाला
तिकडे
हा, ते गेलं ना कोंबडी मारायला
गिरे नाही कोंबडीचा काय झाला
अरे अरे कोंबडी मारले ना कोंबडी हात
कोंबडी कोंबडी मारायला गेलं.
हे कोंबडी मारलीच
पण नाही लावला हे तुम्हीच
यांचा
नाही पहिले.
मारली कोंबडी
यांचाच नाना कोण होता तो काका.
ए आपण मारलेल्या, ए
अरे नाही काय झाला
मा- अरे मारल्या पण नव्हत्या नव्हती मारली
मारलेली होती, पकडलेली पकडलेली.
ऐक ऐक वीर एक गेलो आणि राजाचा गणप्या कोण काढा इंडी ना
नव्हती मारली.
हा
ते काढा इंडी आणि ते पोपट कोण आले पोक बोबत हे यानं कोण घालील काल ती कोंबडी होत्या
ते राजा गेला
आपल्या का माहिती
जो जो तगडी आपटी आणि ती कोंबडी लागली रे काय
तो नाही आला तो डायरेक्ट मारतात
झाली गोम.
आणि राजाचा गणप्याच काय राजा हे राजा नाही गणप्या राजा काढा घेऊन गेला तिकडे तिकडच गेलेला कोंबड्या होत्या तिकडं आणि गेली चालत काय जवली जास्पर चोरा डायरेक्ट कोणतो आलेला मिरगाण्यास ना जो सांगायचं त्या पटकन अशी आणि मग सांगायचं सर तसं नव्हतं असं झाला त्यांच्या आला त्या कोण जो सांगायचा तो
हा
त्याला मारतात.
मायना पण ज्या सांगायचंय ना पहिले वठायचं
ए त्या जाऊ दे रोहनच्या बॅगेत पक्कूच भेटला नेमकी.
ए माय शपथ आम्ही एकटाच वाचलेलो आणि प्लस तो रोहन याकड गेला आता गेला
नाही बेचकी भेटलेली बेचकीन पक भेटलेला पक्क
बेचकी भेटलेली बेचकी बेचकी भेटलेली रोहनच्या बॅग मध्ये.
आता असून सगळं सबूत आमाव आणि आमचा काही संबंधच नाही.
भेटलेला.
डायरेक्ट चोरटी कोंबडी चोर कोंबडी चोर
नाव नावच पडलं रे कोंबडी तोड.
कोंबडी चोर कोंबडी चोर नाव पडला.
टायटल भेटला ना कोंबडी चोर जसपर त्या काय रे कोंबडी चोर
काय कोंबडी
वर्षभर तरी चाललं आठ दहा वर्षभर.
अरे को- अरे त्या कोंबडीला कोणी काय केलं नाही हात पण नाही लावला.
आणि कोंबडीचा काय संबंध आमच्या आम्ही मस्त ते विहिरीत जायचो रोजचा आपला जे दुपारी सुट
ते विहीर पण फेमस होती विहीर त्या रस्त्यावरती तर पडले
गाजवलेली आहे
या बाईली का झालेली?
ए, ते पण राजाला काही मला काय झालं?
आम्ही
अशी केस करणार का राजा? आता केस नाही आली बाबाला.
चला तर गाईज, आज ब्लॉग एंड करायची बारी झाली फायनली. आमचा टाइम किती दाखव, दाखव रे टाइम.
एक बावीस.
मला आले.
चला, बोलता बोलता बाई दाखव, एक बावीस झाली.
कुणाला झोप आली? काय नाही, काय नाही ग, बस.
चला.
आपली स्टोरी काय एवढ्या चार पाच
शाळेची आठवण येते, शाळेची आठवण येते रे बाई.
अरे ते सोड ना पण ए
मिनिटाच्या ब्लॉग आहे.
स्टार चार पाच मिनिटाची स्टोरी नाही, स्टो स्टोरी जास्त आहे.
मी मला वाटतं मी अभ्यास कमी भांडण जास्त केलं शाळेमध्ये.
मी बा काय करताय.
अरे मी अभ्यास करत असतो ना, माझा लिखाण काम मी जास्त
चला गाईज, ब्लॉग एंड करायची बारी आले.
अरे अभ्यास कमी आणि भांडण जास्त केलं वर्गामध्ये.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बकरी तोंडात पण घे.
बाय बाय. नाही, आता बाय बाय, मला ब्लॉग एडिट करायचे. Bye bye.